संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न. येवला तालुक्यातील अंदरसूल येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत भारतीय जनता पार्टीचे माननीय जिल्हा सरचिटणीस जनदेवक श्री संतोष आत्माराम केंद्रे व भीमसैनिकांनी अभिवादन केलं.
सर्व महामानवांना प्रथमतः या ठिकाणी वंदन करतो. तसेच आज या संविधान गौरव दिनानिमित्त भारत देशाचा आपला एक आत्मा या संविधान गौरव दिनानिमित्त मी सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज संविधान दिवस. भारतीय संविधानाने भारताच्या नागरिकांना जो न्याय, हक्क आणि समानतेची पायाभूत रचना ही संविधानामध्ये दिलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यासाठी खूप मोठा वाटा आहे. त्यांनी भारतीय नागरिकांना जे संविधान दिलं आणि भारतीय नागरिकांना एक जगण्याची दिशा व न्याय हक्क मिळवून देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. असं महामानवास आज वंदन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.